नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पेपर पॅटर्नविषयी माहिती बघणार आहोत आणि मी तुम्हाला पेपर पॅटर्नविषयी माहिती देणार आहे. आपल्याकडे जे paper pattern आहे त्याच्यावरती सध्या डिस्काउंट चालू आहे, प्लस ऑफरसुद्धा आहे. ज्या कोणी ताईंना paper pattern हवे असतील त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे जे paper pattern आहेत ते कागदाचे नाही आहेत, वॉटरप्रूफ फॅब्रिक म्हणजेच प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केलेले आहेत. ते तुम्ही पाण्यात टाकले किंवा पाण्यात भिजवले तरी ते फाटत नाही, पाण्यात टाकले तरी भिजत नाही आणि खराबही होत नाही, लाईफ टाईम टिकणारे आहेत. आणि paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट असतो, क्लास करायची गरज येत नाही. ज्या कोणी ताई किंवा ज्या कोणी महिला असतील ज्यांना शिवण क्लास करायचा आहे पण शिवण क्लास करता येत नाही, त्यांच्यासाठी मी फ्रीमध्ये शिवण क्लास घेणार आहे. तर ज्यांना कोणाला शिवण क्लास करायचा आहे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. मी ज्या नंबरवरती, जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, त्याच्यावरती कॉल करायचा आहे, त्यांना फ्रीमध्ये शिवण क्लास शिकवला जाईल. आणि पेपर पॅटर्नचे मी तुम्हाला पॉकेट पॅकिंग दाखवते. आधी तर paper pattern दाखवते. अशा प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आपल्याकडे paper pattern आहे. ते पेपर पॅटर्नमध्ये तुम्हाला पाठीमागचा भाग, पुढचे दोघं पार्ट, म्हणजे जेवढे आपल्या ब्लाऊजला पार्ट लागतात, जसं की पाठीमागचा भाग, कटोरी, मुंडा, क्रॉसपट्टी, बाही, हे सगळे पार्ट तुम्हाला दिले जातात आणि प्रत्येक मापाबरोबर पार्ट मिळतात. आपल्याकडे 28 पासून 50 साईजपर्यंत paper pattern आहेत. आणि आपल्याकडे जे paper pattern आहेत त्यांची मी नावंसुद्धा सांगते तुम्हाला. कटोरी, prince cut, four tucks, boat neck, boat neck princess cut, katori boat neck, four tucks boat neck, Sabyasachi, one tucks, बंद गळा, collar katori, collar princess cut, 3 piece princess cut, परकर, नऊवारी साड्या असे paper pattern आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला यातले कुठलेही paper pattern हवे असतील त्यांनी कॉल करायचा आहे. आणि कम्बो पॅकसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जर कम्बो पॅक हवा असेल, कटोरी, प्रिन्स, फोर्ट्स किंवा कुठल्याही प्रकारचा कम्बो पॅक तुम्हाला हवा असेल तो सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आणि डिस्काउंटमध्ये मिळेल, सध्या डिस्काउंट चालू आहे. तर ज्यांना कुणाला ऑर्डर करायची त्यांच्यासाठी मी नंबर दिलेला आहे, त्यांनी कॉल करायचा आहे. आता paper pattern दाखवते मी. अशा पद्धतीने पॅकिंग असते. हे आहे प्रिन्सेस कट. प्रिन्सेस कटमध्ये तुम्हाला येणार 2 पीस प्रिन्सेस कट, म्हणजे बिना क्रॉसपट्टीवाला प्रिन्सेस कट आणि क्रॉसपट्टीवाला प्रिन्सेस कट. क्रॉसपट्टीवाला जे प्रिन्सेस कट असतं त्याला 3 पीस प्रिन्सेस कट म्हणतात आणि बिना क्रॉसपट्टीवाल्याला 2 पीस. तर हे 3 पीस प्रिन्सेस कट आहे. यामध्ये तुम्हाला पाठीमागचा भाग, मी सगळे पार्ट दाखवते 3 पीसमध्ये कुठले कुठले पार्ट येणार आहेत. आणि तुम्ही जरी कम्बो पॅक जरी घेतला माझ्याकडनं तरीही तुम्हाला कटोरीबरोबर पाठीमागचा भाग, प्रिन्स कट बरोबर पण पाठीमागचा भाग, फोर टक्स बरोबर पाठीमागचा भाग, हे सगळे जे paper pattern असतील कम्बो पॅक जरी घेतला तरी पाठीमागचा भाग आणि बाही ही प्रत्येक सेट बरोबर विकत मिळत असते. असं नाही की तुम्ही कम्बो पॅक घेतला तुम्हाला बाही तिघांबरोबर एकच मिळणार किंवा पाठीमागचा भाग एक मिळणार असं नाही आहे. तुम्हाला ज्या पद्धतीचं पेपर कटिंग करायचं आहे, जसं की आता तुमच्याकडे कटोरी blouse आलं तर कटोरीचेच पार्ट घ्यायचे आणि कटिंग करायचे, असं नाही की कटोरी blouse आले तुम्हाला प्रिन्स कटमधून पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आणि कटोरीचे पुढचे पार्ट घ्यायचे, फोर टक्समधून बाही घ्यायची, अशातला कुठलाही प्रकार नाही आहे. कारण प्रत्येक सेटचे मी प्रत्येक माप प्रत्येक पार्ट दिलेले असतात, त्यामुळे काही गरज येत नाही. तर मी तुम्हाला पिन काढून दाखवते. अशा पद्धतीने स्टेपलर केलेले असतात आणि साईज पण लिहिलेले असतात. तर ही आहे 32 साईज, हा आहे पाठीमागचा भाग, हा आहे समोरचा पुढचा पार्ट, ही आहे आपली कटोरी प्रिन्सेस कटची क्रॉस पट्टी, म्हणजे 3 पीस प्रिन्सेस कटचा आहे, हे क्रॉस पट्टी आहे, ही बाही आहे. असेच तुम्हाला सगळे पार्ट प्रत्येक paper pattern बरोबर मिळतील. आणि हे जे मी तुम्हाला दाखवते हे वॉटरप्रूफ आहे. मी तुम्हाला याआधीसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. याआधी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये पाण्यात भिजवून दाखवलेला आहे आणि 1 मिनटं पाण्यात ठेवूनसुद्धा दाखवलेला आहे की त्यावरती पाण्याचे ड्रॉपसुद्धा राहत नाही, अगदी इझी निघून जातात. आणि समजा तुम्ही पाण्यात, आता प्रत्येक घरामध्ये काय असतं की लहान मुलं असतात, पाण्याचा खेळ हा चालूच असतो, बऱ्याचदा पाणी पडतं किंवा पाण्यामध्ये भिजतात. तर तुम्हाला असं काही नाही की पाण्यात भिजलं तुम्हाला नवीन कुठली तरी ऑर्डर करायची आहे, असंही नाही की तुम्ही हे जे paper pattern माझ्याकडनं घ्याल हे लाईफ टाईम टिकणारे आहेत. आणि आपल्याकडे रोजच्या भरपूर अशा ऑर्डर असतात. तर मी याआधी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये की कुठल्या कुठल्या ऑर्डर होत्या आपल्याला, तसेच आता पण ऑर्डर आलेल्या आहेत आणि त्यासाठी मी इथं पॉकेट घेतलेले आहेत, फक्त पत्ते टाकायचे बाकी आहेत. आपले जे पॅकिंग आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा पद्धतीने पॅकिंग केलेली असते, कम्बो पॅकची पण पॅकिंग असते. अशा प्रकारे हे पॅकिंग आहेत. हे जे ऑर्डर आलेले आहेत या कटोरी ब्लाऊजच्या आहेत. असेच प्रिन्स कट, फोर टक्स, बोटनेकच्या सुद्धा ऑर्डर असतात, तर त्या पण आलेल्या आहेत. त्यांच्यावरती पत्ते टाकायचे बाकी. मी एवढेच पॉकेट तुम्हाला समोर दाखवत आहे, कारण हे कटोरीचे आहेत, मी लगेच पत्ते टाकायला घेणार आहे आता. आणि बऱ्याचदा काय होतं की मला बाहेरून कॉल पण येतात की आम्ही यांच्या यांच्याकडनं paper pattern घेतलेले आहेत पण blouse बसत नाही ताई, शोल्डर मुंडा वाढवायला लागतो. पण आपल्याकडनं जे paper pattern घेतात त्या महिलांना शोल्डर मुंडा गळा रुंदी हे वाढवायची गरज येत नाही. जसं मी paper pattern दिलेलं असतं तुम्हाला तसेच तुम्हाला paper pattern कापडवरती ठेवायचे आहे, कटिंग करायचे आणि शिवायचे. जिथं तुम्हाला 1.5 ते 2 तास मापं घेण्यात आणि कटिंग करण्यात लागत असतील तिथं तुमचं अर्ध्या तासात blouse हे तयार होतं. कटिंग करून शिवून अर्ध्या तासात हे रेडी होतं. आणि हे मला महिला रिप्लायसुद्धा पाठवतात, बरेचसे आपल्याला खूप छान छान रिप्लाय आलेले आहेत, तर ते रिप्लायसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे. एका ताईने 7 ते 8 महिन्यामध्ये, कोल्हापूरच्या ताई आहेत, त्यांनी 1,70,000 रुपये कमवलेले आहे आणि त्यांचा स्क्रीनशॉट मी समोर तुम्हाला दाखवणार आहे.
आणि आता बरेचसे मला एवढ्यात कमेंट आलेले आहेत की संक्रांतचे जे blouse होते, जे कस्टमर होते, त्या ताईने पण एका ताईने 10,000 रुपये 3 ते 4 दिवसात कमवलेले आहेत. असे भरपूर आपल्याकडे कस्टमर आहेत आणि भरपूर अशा ताई आहेत की त्यांचे खूप छान छान कमेंट आणि रिप्लाय पण खूप छान छान आलेले आहेत, कारण आपल्याकडचे जे paper pattern आहेत ते अतिशय सुंदर आणि परफेक्ट आहेत. आणि जे मी तुम्हाला सांगत होते की मला कॉल येतात, बऱ्याचदा कॉल येतात की ताई मी इथून paper pattern घेतलेले आहेत पण ते कॉल रिसीव्ह करत नाही, आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही. तर असं करू नका, जिथं तुमचे कॉल रिसीव्ह होतील किंवा जे तुम्हाला शिकवत असतील तिथूनच paper pattern घ्या, जिथं तुम्हाला पूर्ण माहिती मिळत असेल. कारण काय होतं आता मार्केटमध्ये न शिकलेल्या महिलासुद्धा paper pattern विकायला लागल्या आहेत आणि जे घेणाऱ्या महिला आहेत त्यांचं खूप नुकसान होतंय, त्यांना वेळेवर माहिती मिळत नाही. तसं आपल्याकडे नाही आहे. माझ्याकडनं जर paper pattern तुम्ही घेतले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर तुम्ही दिवसभरातनं मला केव्हाही कॉल करू शकतात, केव्हाही मी कॉल रिसीव्ह करते आणि तुमच्या प्रश्नांचे उत्तरं वेळोवेळी देत असते. म्हणून तुम्हाला अर्जंट जे blouse असतात ते पण तुम्हाला टायमावरती शिवायला मिळतात. तर एका नगर जिल्ह्यातल्या ताईने बाहेरून paper pattern मागवले होते स्वस्त किमतीचे आणि न शिकलेल्या महिलाकडनं घेतल्यामुळे त्यांनी जेव्हा कॉल केला paper pattern घेतल्यानंतर तर त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही. त्यांच्याकडे 3000च्या साडीवरचं blouse आलेलं होतं शिवायला, तर कुठल्या मापासाठी कुठलं paper pattern वापरायचं हे त्यांना न कळल्यामुळे त्यांचं ते blouse बिघडलं आणि 3000ची साडीवरचं त्यांना blouse भरून द्यायला लागलं. असंही बऱ्याचदा होतं. असे भरपूर उदाहरणं आहेत आपल्याकडे की भरपूर ठिकाणीची मला नावंसुद्धा घेतात महिला की मी इथून paper pattern मागवलेत ताई, पण मला रिप्लाय मिळत नाही, व्हॉट्सअपला सुद्धा रिप्लाय मिळत नाही. आणि बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना व्हॉट्सअपवरती चॅटिंग करता येत नाही. तर असं न तुम्हाला जर वाटत असेल की आमचे blouse परफेक्ट बसले पाहिजे तर मंजुषा शिवण क्लासकडे ऑर्डर करा, म्हणजेच माझ्याकडे ऑर्डर करा, तुम्हाला सगळी सविस्तर माहिती मिळेल, फ्रीमध्ये शिवण क्लास शिकायला मिळेल. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकाराच्या कटिंगमध्ये किंवा स्टिचिंगमध्ये अडचणी येत असतील तर मी त्या अडचणी स्वतः सॉल्व्ह करत असते. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.